नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सोनावळे ग्रामस्थांकडून शाळेत शिक्षक नाही म्हणून आंदोलन. सोनावळे शाळा येथे शिक्षक नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केले. जिल्हा परिषद केंद्र शाळा सोनावळे शाळेत सर्व पालक व ग्रामस्थ यांच्या वतीने मुरबाड तालुक्यातील ढिसाळ शिक्षण व्यवस्थेविरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनामधील प्रमुख मागण्या: अपुरी शिक्षण व्यवस्था पूर्ण करणे, मागील चार महिन्यांपासून रजेवर असलेल्या शिक्षिका तात्काळ हजर करून घेणे, नवीन रुजू झालेले शिक्षक शारीरिक व्याधीमुळे अध्यापनाचे कार्य करू शकत नसल्याने पर्यायी व्यवस्था करावी. वरील मागण्या मान्य न झाल्यास पंचायत समितीच्या कार्यालयासमोर पालकांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असे ग्रामस्थ यांनी सांगितले. आंदोलन केल्यानंतर एका एका शिक्षकाची लेखी ऑर्डर त्वरित देण्यात आली आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.